न्याय, आवाज आणि सत्याची बाजू फक्त रिपब्लिकन नेशन न्यूजवर.
नमस्कार, रिपब्लिकन नेशन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहुयात आतापर्यंतच्या घडामोडी व इतर बातम्या.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी प्रसार माध्यमांसमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आपली या निवडणुकीतील भूमिका मांडली. यामध्ये रिपब्लिकन नेशन न्यूजचे मॅनेजिंग एडिटर सुनील महाकाल यांनी घेतलेली राजेंद्र गवई यांची खास मुलाखत पाहूयात.
संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत जाण्याचा रिपब्लिकन पक्षाने निर्णय घेतला आहे. सर्वधर्म समभाव हाच विचार रिपब्लिकन पक्षाचा आहे आणि त्याच्यामुळे हा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही काँग्रेससोबत असलेली आमची युती कायम ठेवलेली आहे. ही जी युती जरी असली तरी ही सन्मानजनक युती असावी अशी आमची इच्छा राहील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मग ती जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो किंवा नगरपालिका असो, युती ही सन्मानजनक असली पाहिजे. मुंबईमध्ये सुद्धा आमचं वर्षाताईशी बोलणं झालेलं आहे. इच्छुक उमेदवारांना मी त्यांचे अर्ज मागत आहे आणि जास्तीत जास्त जागा मिळावा याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील.